धुळे जिल्ह्याचे सुपुत्र व भाजपचे आमदार जयकुमार रावल यांची काल झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आहे. याबद्दल भाजपतर्फे धुळे शहरातील झाशी राणी चौक या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी भाजपच्या माजी महापौर जयश्री अहिरराव यांनी बोलताना खानदेशचे सुपुत्र जयकुमार रावल यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात जिल्ह्यातील आणि उत्तर महाराष्ट्रातील उर्वरित विकासाच्या कामांना गती मिळेल आणि त्यामुळे जिल्ह्याचा विकास होईल अशी आशा व्यक्त केली आहे.
माननीय जयकुमार भाऊ रावल यांनी घेतलेल्या शपथविधीकरता जल्लोष करण्यात आला. जयकुमार भाऊ यांनी आधीच याच्या आधी खूप चांगले कामं धुळे जिल्ह्यात करून दाखवलेले आहेत. यापुढेही जो काय अनुशेष भरून निघेल तो नक्कीच जयकुमार भाऊंच्या मार्गदर्शन नक्कीच भरून निघेल. त्याकरता गिरीशभाऊ महाजन असतील, जयकुमार रावल असतील आणि आमचे अनुपभाई अग्रवाल असतील, सर्वच धुळे शहराच्या विकासाकरता अग्रगण्य राहतील. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने मंत्रिमंडळात धुळे खानदेशचे नेते आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांचा काल मंत्रिपदाची जयकुमार भाऊंनी शपथ घेतली. त्यानिमित्ताने आम्ही सर्वांनी जल्लोष केलेला आहे. भाऊंच्या माध्यमातून या खानदेशातील सर्व विकासाची कामं ही पूर्ण केली जातील आणि पूर्ण होतील ही आम्हाला अपेक्षा आहे. या मंत्रिमंडळासाठी सर्व मंत्री आमचे गिरीशभाऊ महाजन असतील, तसेच वेगवेगळ्या आमच्या चार महिलांचा देखील मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे आणि इतर सर्व मंत्र्यांचा आम्ही भारतीय जनता पार्टी धुळे महानगर यांच्या वतीने अभिनंदन.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.